कोलकाता आणि RCB सामन्यावर मोठे संकट. हा सामना रद्द होणार. ओपनिंग सामना IPLचा रद्द होणार. तर नेमकी भानगड काय, का सामना रद्द होणार, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, 22 मार्चपासून IPL सुरुवात होणार आहे आणि IPLचा पहिलाच सामना कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीममध्ये खेळला जाणार आहे. तर हा सामना कोलकाताच्या इडन गार्डन स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. परंतु मित्रांनो, सध्या तिथे पावसाचे मोठे वातावरण आहे. आता सध्या मोठा पाऊस सुरू आहे. आता सर्व ग्राउंड ते कवर्सनी झाकलेले आहे. सर्व ग्राउंड्स ते आता कवर्स खाली आहे. या सामन्याच्या आधी ओपनिंग सेरेमनी होणार आहे. या ओपनिंग सेरेमनीसाठी श्रेया घोषाल, औजला आणि दिशा पटनी यासारखे कलाकार सहभागी होणार आहेत. तर पहिल्या सामन्यामध्ये पावसाचे वातावरण आहे. आजही सध्या मोठा पाऊस सुरू आहे आणि उद्याही 7:30 वाजता पावसाचे वातावरण आहे. तर अशात या मॅचमधील संपूर्ण 20 ओव्हर्सचा सामना हा होणार नाही, तर ओव्हर्स कमी होऊन हा सामना होईल, नाहीतर हा सामना रद्द होऊ शकतो. या सामन्यावरती पावसाचे मोठे सावट असणार आहे. तर या सामन्यामध्ये कोणाचे पारडे जड असणार आहे? तर या सामन्यामध्ये आणि कोलकाता या दोन्ही टीमांच्या मध्ये आतापर्यंत 34 सामने खेळवले गेले आहेत. यामध्ये 20 सामने कोलकाताने जिंकले आहेत, तर आज 14 सामने बेंगलोरने जिंकले आहेत. तर हा सामना देखील कोलकाताच्या घरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. त्यामुळे कोलकाता नाईट रायडर्सचे पारडे थोडे जड असणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, उद्या सामना होईल का आणि झाला तर या सामन्यामध्ये कोणती टीम विजय संपादन करेल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.